ठीक आहे, तर Rujuta madam, तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आलात.
Audio
ऍक्च्युली तुम्हाला उद्या वेळ दिली आहे, पण तुम्ही मला म्हटलात आज तयार आहात, तर खूप छान असं म्हणजे आधी मला घ्या म्हणणारे तुम्ही आहात, तर ठीक आहे, खूप धन्यवाद तुमचे.
हो.
तर तुम्ही स्वतःबद्दल ओळख सांगून थोडंसं जोडलात कधी vihangam ला, काय फायदा झाला आणि पर्टिक्युलरली डिसेंबर पासून काय झालं हे सांगायचं आहे, तर तुम्ही सांगावं.
ओके. अं, मला माझं नाव रुजुता जोशी, मी कल्याणला राहते. अं, मला जॉईन एखाद वर्ष किंवा दोन वर्ष झाली असतील. अं, मा- माझी नणंद ताई वैशुताई यांच्या मार्फत मी इकडे जोडली गेली vihangam कम्युनिटीशी. आणि मी आयुष्य अत्याधुनिक शास्त्र आयुष्य बदलाचे ते तो एक कोर्स केला. ओमकार ध्यान तो एक कोर्स केला. चक्र चक्र ध्यान ते कोर्स केला. त्यामुळे मला असा फायदा झाला. ओमकारामुळे माझा सायनसचा खूप त्रास व्हायचा मला हिवाळ्यामध्ये पर्टिक्युलर. त्या महिन्यात आईस्क्रीम खाल्लं, काही खात आलं की तो इकडे इकडे थोडंसं पफिनेस येणं, दुखणं डोळ्याच्या खाली आणि खूप डोकं पण जड व्हायचं माझं. पण तो त्रास माझा पूर्णपणे एकदमच कमी होऊन गेला. नंतर म्हणजे मला त्यावेळेस कळालं नाही हा त्रास कशामुळे कमी झाला. मग नंतर मला समजलं, अरे आपण ओंकार ध्यान केलं त्यामुळे हा त्रास कमी झाला. मग मी पुन्हा ओंकार ध्यान कोर्स केला. अजून बऱ्याच अजून त्यानंतर चक्र ध्यान तो पण कोर्स केला. त्यामुळे माझा त्याच्यामध्ये वाताचा त्रास खूप होत होता मला. तर चक्रध्यान कोर्स केल्यानंतर तो पण माझा बऱ्यापैकी कमी झाला वाताचा त्रास. म्हणजे मला ऍक्च्युली फरशी पाय ठेवलं तरी असं थंड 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 वाटायचा, त्रास व्हायचा, पायामध्ये असे गोळे वगैरे यायचे. पण मग तो पण कोर्स केल्यामुळे मला तो पण त्रास पूर्णपणे बरा झाला. म्हणून मी आता मला ते आवड लागली ध्यानाची. आणि मग पुन्हा मी ह्या महिन्यात जसा कारस कोर्स सुरू सुरू झाला, मी पुन्हा जॉईन झाली. डिसेंबर नंतर बऱ्यापैकी मला अनुभव चांगलेच आले आहेत.
नॉलेज म्हणजे काय आले मॅडम? तुम्ही पुस्तक विश्लेषण ऍक्च्युली तुम्ही रेग्युलर अजिबात नाही आहे. ठीक आहे, ओंकार ध्यान केलं पण अजिबात रेग्युलॅरिटी नाही, एक दोनच कार्यक्रम केले. तर आता सुलक्षणा मॅडमची भाऊजाई म्हणून मी तुम्हाला स्पेशल ग्रुपमध्ये घेतले की त्या करतील तुमच्याकडनं करून घेतील, पण तसं काही झालेलं नाही आहे.
करून घेता मॅडम, ताई सांगतात मला मध्ये.
काय नाही करून घेत कार्यक्रम. तुम्ही ध्यानाला पहाटे उठत नाही म्हणजे काही करून घेत नाही, कारण vihangam स्पेशल ग्रुप हा ध्यान पहाटे ध्यान करणाऱ्यांसाठी आहे. तर तुम्ही काय रेग्युलॅरिटी नाही आहे.
मी माझं
तर तुम्ही पुस्तक वाचनाचं काही केलं का निदान सुलक्षणा मॅडमचं?
हो, ते केलं होतं मी.
त्यातून काही शिकायला मिळालं तुम्हाला?
साडे दुपारी साडेचार वाजता कोर्स होता तो अं, पुस्तक वाचनाचं दुपारी साडेचार वाजता होता.
हा, आज संपेल बघा, त्यातून काही शिकायला मिळालं?
त्याच्यामध्ये आठवत नाही मॅडम, मी काढून नाही ठेवले पॉइंट्स, पण त्याच्यामध्ये सगळं आत्म अं, म्हणजे आपण आत्मा, आपणच आत्मा आहे.
हम्म. हम्म.
आपलं शरीर हेच आपला आत्मा आहे, बाकी सगळं अं, शून्य आहे वगैरे हे ते तीच माहिती म्हणजे.
तुमचं शिक्षण काय झालंय मॅडम?
माझं मी एम ए शिकले मॅडम.
एम ए सब्जेक्ट कुठला?
मराठी होता.
मराठी होता का? बर बर बर.
हं.
आता तुमच्या मुलाला सुमेधला मी बोललीये तर अ, सुमेध दहावीला आहे आणि आपलं आयुष्य बदलाचं शास्त्र हा कोर्स अतिशय उपयोगी विद्यार्थ्यांसाठी.
हं.
हे हृदय meditation, चित्र meditation, व्हिज्युअलायझेशन हे आयुष्य बदलतं या तीन तंत्रांनी.
ओके. हं, हं.
हृदय meditation तर एक मिनिट आहे, व्हिज्युअलायझेशन दहा मिनिट आहे.
हो.
तर हे त्याला पण सगळं शिकवा. मुलगी दुसरी ते तिला पण शिकवा. आणि मुलीने पाच दहा मिनिटं जरी ध्यान केले तरी खूप तिच्या बुद्धिमत्तेत, कॉन्सन्ट्रेशन मध्ये फरक पडणार आहे.
हो.
पर्सनॅलिटी डेव्हलप होणार आहे. कारण माझी इंजिनिअरिंगची मुलं जे meditation करायचे त्यांना भरभर यश मिळत गेलं. युनिव्हर्सिटी गोल्ड मेडलिस्ट ते ठरले. तर या व्हॅल्यू तुम्ही मुलांना जितक्या लवकर, आणि मुलं केव्हा करायला लागणार आहे, आई जर ध्यान करताना दिसली तर करायला लागणार.
हो.
तुम्ही ओंकार ध्यान केलं, तुम्हाला सायनसचा प्रॉब्लेम कमी झाला, परत ब्रेक घेतला, ब्रेक घेतल्यावर तुम्हाला कळलं की अरे आपण ओंकार ध्यान करत होतो.
बरोबर.
आणि बऱ्याचदा मी असंच ऐकलंय बऱ्याच लोकांचं की ओंकार ध्यान बंद केला की मग कळतं की ओंकार ध्यान काय देत होतं आपल्याला. कारण रात्रीचा तो ध्यान प्रकार आहे अर्धा तास, त्यामुळे पूर्ण रात्रीची झोप ही ध्यानमय होते आणि शरीराला खूप फायदे होतात.
हो मॅडम, बरोबर आहे.
त्यामुळे नवीन लोकांना मी सांगते की ओंकार ध्यान तीन चार महिने करायचा, खंड पाडायचा नाही.
हो, हो.
आणि ज्यांना असे आरोग्याचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी तर ओंकार ध्यानाला सात आठ महिने, आता दोन दोन वर्ष करणारे आपले साधक आहेत, त्यांना चैन नाही पडत ओंकार ध्यानाशिवाय. कारण रात्रीची निवांत वेळ असते, झोपायला मिळतं, शांत मन, ऑरा शुद्ध होतो, श्वसन क्षमता वाढते. सकाळी पहाटे शक्यतो बऱ्याच जणांना उठायला जमत नाही, अशा वेळेला ओंकार ध्यानाला सोडायचं नाही, कारण त्यांनी ध्यानाची बैठक होणार आहे, ऑरा शुद्ध होणार आहे, घरातले व्हायब्रेशन्स त्यांनी बदलणार आहे.
ओके. हं. काय करणार आहे.
नुसतं ओंकार ऐकला तरी फायदा होतो, असं काही नाही तुम्ही म्हटलेच पाहिजेत. तर तुम्हाला अं, दुपारचे कार्यक्रम करायला जमत नाही का?
दुपारी नाही, साडेचारचे मॅडम म्हणजे म्हणजे आम्ही साडेतीन वाजता घरी येतो, माझी मुलगी आणि मी घरी.
साडेचारचे, चारचे.
मग तिचा नाश्ता वगैरे असतो.
हं.
ना हा, ती तीन वाजता शाळा सुटते तिची.
चार वाजता का? बरं.
आणि मग घरी आल्यानंतर तिचा नाश्ता वगैरे असतो. मग नाश्ता ते सगळं दोघांचे नाश्ता वगैरे झाले, मग साडेचार पाच तिथेच होतात मला.
मग तिला आधी करून ठेवायचा नाश्ता, आला की द्यायचा. बघा तुम्ही कार्यक्रम अटेंड केले तर फायदा होणार आहे, नाहीतर नाही होणार आहे फायदा.
हो, पण मग ते हो, हो हो बरोबर आहे. मग ते तिथे किरकिर कुरकुर बरंच असतं ते, मग हेच नको तेच नको असंच काय असं ते सगळं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी वेळ होऊन जातो.
हे बघा, पण मग अ, तुम्ही साधकांचं ऐकताय ना, मुलं बदलली, मुलांचा चिडचिडेपणा.
हो हो मॅडम, भरपूर. हो हो.
अहो तुम्ही अ, जसे व्हायब्रेशन ठेवाल, शिकाल, तशी मुलं घडणार आहेत.
हो बरोबर आहे मॅडम.
तर ते मुलं आपोआप अ, शांत होतात. तुमचा आरा बदलला ना की मुलं बदलणार आहेत, मिस्टर बदलणार आहेत.
ओके. नक्की प्रयत्न करते मॅडम मी हे सगळं करण्यासाठी.
तर ते अडचणी नका, या तुमच्या अडचणी आहेत, तुमचा कंटाळा आहे हे मी म्हणेल. <laughs> निदान समजा साडेचार चारचा नाही करायचं आहे ना, तर पहाटेचं ध्यान करा.
हा, पहाटेचं ध्यान करते मॅडम मी.
ठीक आहे, ठीक आहे. बघा मी आता सुलक्षणा मॅडमला लगेच मेसेज टाकणार आहे.
<laughs> नाही मॅडम, तर सांगतात मला खूप.
नाही मग मी स्पेशल ग्रुपमध्ये ठेवणार नाही, मग कशाला ठेवू मी स्पेशल ग्रुपमध्ये?
<laughs>
हो ना, बरोबर आहे ना. संधी दिली, वर आणलं लगेच, त्याचा फायदा दिसला पाहिजे ना तुमच्या जीवनामध्ये मला.
हो बरोबर आहे.
हम्म, एवढा तुम्हाला ओंकार ध्यानात एका नवीन असून फायदा झालेला आहे. ठीक आहे, चला धन्यवाद तुमचे.
नाही मॅडम, अजून एक सांगायचं मला.
हा सांगा ना.
अं, म्हणजे ऍक्च्युली मॅडम म्हणजे जॉईन झाल्यानंतर मला वाटतं काही सहा सात महिन्यानंतर म्हणजे मी म- माझे माझे ध्यान वगैरे करायची, जे काय अनुभव पण वाचायची.
हम्म. हम्म.
तर मला वाटत होतं मॅडमशी बोला, पण नंतर म्हटलं नाही मॅडम स्वतः, म्हणजे माझं अशी आतून मला असं होत होतं की मॅडम माझ्याशी कधीतरी बोलतील.
नाही म्हणूनच हे मनोगत ठेवलं, कारण काय होतं एकदा पर्सनल वेळ देते मी माग मा- म्हणजे सांगते कोणाला माझ्याशी बोलायचं असेल तर घ्या वेळ ही आहे, पण त्यावेळेला कोणाचे फोन येत नाहीत आणि मग ह्या निमित्ताने मी म्हटलं पर्सनली बोलणं होईल, भेटल्यासारखं होईल.
हा हा हा. नाही ते आपोआप म्हणजे मला असं आतून असं माझा आवाज होता की नाही मला स्वतःहून बोलतील कधीतरी, म्हणजे मला असं खूप आतून सारखं वाटत होतं कधीतरी बोलतील कधीतरी बोलतील, ते योग आला.
हा. हा. हा.
आणि अं, मला म्हणजे मॅडम पहिल्यापासून अशी आवड आहे ध्यानाची, ध्यान वगैरे करणे ह्या सगळ्या गोष्टींची.
हम्म.
मी ताईंनी सांगितलं मला, त्याच्यामुळे अजून मला त्याच्यात अजून आवड जास्त पण निर्माण झाली.
हम्म.
तर मी माझ्या माझ्या पद्धतीने जसं युट्यूबवर बघून थोडंफार थोडंफार करायची.
हम्म. हम्म.
पण मी इकडे जॉईन झाल्यानंतर मग अजून ते जास्त त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट वाटला.
हम्म. सातत्य नाही ठेवलं ना आपण, काय होतं समजा आपण दहा एनर्जी मिळवली आहे आणि सातत्य नाही ठेवलं आणि पहिली आपली पाच एनर्जी होते, लगेच पाचवर आपण फटकन जातो.
हा हो. हा हा
त्यामुळं सगळे कार्यक्रम नाही अटेंड करायचे, पण एखादा कार्यक्रम अटेंड करायचा.
हा हा
निदान मग आपलं आपलं ध्यान तरी पर्सनल करून घ्यायचं.
हा पर्सन
यात सातत्य फार महत्वाचं आहे आणि आपली ऊर्जा जेवढी असते तेवढ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात.
हं, हं.
आणि ऊर्जा कमी आली की निगेटिव्ह गोष्टी घडायला लागतात आयुष्यात. त्यामुळे आपली ऊर्जा मेंटेन ठेवायची आणि ऊर्जा जास्त राहण्याचं ध्यान हे एक सुपरफास्ट टेक्निक आहे.
हं. हं.
म्हणजे एरोप्लेन जसं जातं फास्ट स्पीडने, तसं ध्यानाने ऊर्जा फास्ट बदलते.
हं, हं.
आज तुम्ही चक्रध्यानावर अनुभव वाचा, किती टक्के चक्र लगेच बदलले, तीस चाळीस टक्के जंप आहे चक्राच्या बॅलन्सिंग मध्ये. किती वेळ आपण किती वेळ आपण ध्यान केलं, ऊर्जा बदलल्यात लगेच.
हो, वाचले मी अनुभव वाचले. हो, हो.
म्हणजे हे ध्यानाने होतं, ऊर्जा आपली हायर होते आणि जास्त ऊर्जा गेली की आयुष्यात चांगल्याच घटना घडायला लागतात. कुठं मुलांच्या गुड न्यूज येतील, कुठल्या आपल्या गुड न्यूज येतील, आपले मानसिक शारीरिक त्रास कमी होतील, आपली एनर्जी वाढेल. आणि सकाळच्या कार्यक्रमाचा ना तोच फायदा आहे. पहाटे साडेचार वेळ अशासाठीच ठेवली आहे की प्रापंचिक अडचणी येणार नाही. दुनियेमध्ये तुम्ही कुठेही फिरत असा आणि साडेचारला काही असतं असं नाही मला वाटत.
हं.
सहाच्या आता पण आणि मेन पहाटेच्या ऊर्जेनेच जादू घडायला लागते.
हो, साडेचारशे जमतं मॅडम. आणि
म्हणजे आम्ही काय करतो, आम्ही पहाटे उठतो ना, आम्हाला काय अनुभव येतो की झोपच येत नाही ना, देव दुपारी येते ना कधी येते, आणि सुंदरपणे दिवस जातो, ऊर्जामय दिवस जातो.
दिवस जातो. हो.
पहाटे उठलं की वात पित्त कफ बॅलन्स व्हायला लागतात, आपोआप जादू घडते शरीरावर, मनावर. पहाटेच्या उठण्यानेच पन्नास साठ टक्के फायदा होतो, म्हणून ती वेळ तशी ठेवली.
तसे ठेवली. बरोबर आहे.
त्या वेळेनेच खूप फायदा होतो आणि त्यावेळेचं ध्यान हे अप्रतिम आपल्याला आध्यात्मिक फायदे सुद्धा देतं. आणि घरात एक चांगले व्हायब्रेशन सुरू होतात ना. पूर्वी लोक पहाटे उठायचे म्हणून त्यांना रोगही नव्हते, समस्याही नव्हत्या जास्त शरीराच्या.
हो.
म्हणून या निमित्ताने आपलं उठणं होतं आणि उठायला लागलं नाही, चार दिवस तुम्ही उठलात ना की लक्षात येतं काय फरक पडतो.
हो.
आणि मग नाही बंद होत उठणं.
हो, हो.
आधी अलार्म लावावा लागतो, आधी अलार्म लावावा लागतो ना, अलार्म नाही लावला तरी मग नंतर जाग येते, उलट चैन नाही पडत.
नाही, बरोबर आहे मॅडम. आपण जाग येते.
मग ध्यान.
हो, मी अनुभव घेतलाय मॅडम, याचा अनुभव आलाय मला याचा आलाय मागच्या वर आत्या शास्त्राच्या वेळेस मी त्याचा.
हा हा. मी काय सांगेल तुम्हाला, दुपारचा कार्यक्रम करू नका फार, तर तुम्हाला वेळ नाही सुट. सकाळचं पहाटेचं करा आणि ओंकार ध्यान चालू ठेवा, पुष्कळ फरक पडणार आहे या दोन कार्यक्रमांनी.
नक्की करते मॅडम.
हं?
हो.
ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद मॅडम तुमचे मनापासून.
हो. तुम्ही क्विट होऊ शकता.